पंढरपुरी चाय यांच्या वतीने भंडारा येथील राजीव गांधी चौकात आषाढी एकादशी निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात 100 ते 150 नागरिकांनी रक्तदान केले. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी पंढरपुरी चाय यांनी सांगितले की रक्तदान हे श्रेष्ठ कार्य आहे आणि या उपक्रमामुळे अनेकांना मदत होते. रक्तदान शिबिरात रक्तदान करणाऱ्या नागरिकांनी उत्साहाने भाग घेतला, तसेच समाजसेवेच्या भावनेने प्रेरित होऊन रक्तदान केले. महाप्रसादाच्या आयोजनात असंख्य नागरिकांनी सहभागी होऊन विविध प्रकारच्या चविष्ट पदार्थांचा आस्वाद घेतला.
काय सांगाल, हरवर्षीप्रमाणे पंढरपुरी चाय इथं राजीव गांधी स्क्वेअरमध्ये रक्तदानाचा शिबिर करते, त्याबद्दल तुमचे काय मत आहे, काय सांगाल त्याबद्दल?
जगातल्या कुठल्याही माणसाचं रक्त लालच असते, बरोबर आहे? कुठल्याही जगातला माणूस, त्याच्याशिवाय दुसरा रंगच नाही आहे. दुसरी गोष्ट, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. रक्त असेल तर माणूस जिवंत राहील. पंढरपुरी चाय जी राजीव गांधी चौकात आहे, तिची त्या चहाची चव पूर्ण भंडाऱ्यामध्ये फेमस आहे. बरेच ते लोकांना आम्ही
सर, रक्तदान सुरू आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय सांगाल, कुठलाही प्राणी असो, मनुष्य, चार खाणी आहेत, त्या चार खाणीमधल्या प्राण्यांचं, वनस्पतींचं जे आहे हे आहे रक्त. रक्त असल्याशिवाय तुमच्या शरीराचं भरणपोषण होत नाही. ते कमी झालं तर काय होते, वाढलं तर काय होते, हे सगळे परिणाम सगळे लोकांना माहीतच आहेत. या माध्यमातून ज्या लोकांना काही आजार असेल रक्तांचे, त्यांना रक्तपुरवठा केला जातो. त्यांचं या रक्तदानामुळे जीव वाचलेले आहेत आणि हे दान.
Hansraj Ramteke, star Maharashtra news, Bhandara.